नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा या ठिकाणी अवकालेली पन्नास क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पंचवीस रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे पाच हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मालेगाव या ठिकाणी अवकालेली बावीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड या ठिकाणी अवकालेली आहे पंधरा क्विंटल जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा.